जास्त जेवढी औरंगे औरंग्याची अगर कोणाला आठवण येत असेल तर त्याच्या कबर बाजू कबरच्या बाजूला जागा खोदून ठेवू. कारण का औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या राजाचे हाल केलेले आहेत त्या छावा चित्रपटाच्या निमित्ताने जगाने पाहिलेलं आहे. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधात होती, तेव्हा काही सेक्युलर विक्युलर विषय नव्हता. हा हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी आणि संभाजी राजेंनी का केली? इस्लामच्या विरोधात केलेली आहे. हे हिंदू विरुद्ध मुसलमान हा विषय आहे तो. हे जेवढ्या लवकर हा ह्या जिहादी मानसिकतेच्या कार्ट्यांना कळेल ना, तेवढ्या लवकर त्या औरंग्याला स्वप्नात पाहणार नाहीत किंवा त्याच्या बाजूला झोपणार नाही.
धर्माच्या विरोधात धर्माच्या विरोधात संभाजीराजे नव्हते.
धर्माच्या विरोधात संभाजीराजे नव्हते असं म्हणतायत.
जेव्हा औरंग्यानी त्याला त्यांना मारत असताना त्यांना सांगितलं की तुम तुम्हाला धर्म बदलो, तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देतात, तेव्हा ह्याच आमच्या संभाजी राजेंनी त्यांना स्पष्ट केलं की मी माझा धर्म बदलणार नाही. हा, म्हणून या अबू आझमींसारख्या लोकांच्यामुळेच आज हे वातावरण खराब करण्याचे हे जे काही प्रयत्न करतायत, जिहाद्यांना हे प्रोत्साहन देत आहेत ना, म्हणून ह्यांची ही वळवळ या आमच्या हिंदुत्ववादी सरकारच्या काळात आम्ही चालून देणार नाही.
त्यांच्यावर निलंबनाची सुद्धा कारवाई करण्यात आली.
कोणावर? ते आता हाऊस चालू आहे ना, तुझ्या तुझ्या स्पीडने आम्ही कारवाई करणार काय?